नमस्कार मित्रांनो, मी एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती करणेबाबत वित्त विभागाकडून GR निर्गमित दिनांक 12 जून 2024. या शासन निर्णयाचे टायटल आहे सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती करणेबाबत वित्त विभागाकडून GR निर्गमित दिनांक 12/6/2024. तर चला पाहूया. नमस्कार, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. वित्त विभागाचा वेतन निश्चिती संदर्भात महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य वेतन सुधारणा समिती 2017 च्या शिफारशीनुसार शासनाच्या मान्यतेने वेतन स्तर सुधारित केलेल्या संवर्गाच्या मूळ पदावरील वेतन निश्चितीचे संरक्षण करणे, तसेच सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती करणेबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 12 जून 2024 रोजी अत्यंत एक महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या दिनांक 22/2/2024 रोजी शासन परिपत्रकातील क्रमांक 2 च्या पृष्ठावरील तिसऱ्या ओळीत 1 जानेवारी 2016 रोजी अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर या वाक्याऐवजी 1/1/2016 रोजी व तदनंतर पदोन्नती अथवा अशाश्वत प्रगती योजना लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर असे वाक्य वाचण्यात यावे. त्याचबरोबर तसेच क्रमांक 2 च्या पृष्ठावरील 5व्या ओळीत दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी पुढे किंवा तदनंतर या शब्दांचा समावेश करण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयाच्या शुद्धीपत्रकामध्ये शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजी नुसार पूर्वीच्या वेतन स्तरात वेतन निश्चिती आणि वेतन निश्चितीत होणाऱ्या वेतनापेक्षा कमी वेतन निश्चित झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विकल्पाचा नमुना शासन निर्णयात देण्यात आला आहे. जर अशाश्वत प्रगती योजनेच्या देय होणाऱ्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या लाभानुसार लाभ निश्चित होणाऱ्या वेतन स्तरात दिनांक 1 जानेवारी 2016 पासून वेतन निश्चिती करण्यात आली आहे व 1 जानेवारी 2016 रोजी शासन अधिसूचना दिनांक 30 जानेवारी 2019 नुसार वेतन निश्चिती केल्यास व तदनंतर पदोन्नती अथवा अशासित प्रगती योजना अंतर्गत देय होणाऱ्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या लाभानुसार निश्चित केल्यास पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चित होणाऱ्या वेतनापेक्षा कमी वेतन निश्चित होत आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या शासन परिपत्रक क्रमांक 1123 दिनांक 22/2/2024 नुसार दिलेल्या अधिसूचनेनुसार सदर विकल्प भरून सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शासन निर्णयाची Link मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही शासन निर्णयाची Link आहे, ही पाहू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आपल्यासाठी लवकरच नवीन अपडेट घेऊन येत आहे. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next video. Don't about worry it. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.